हे बाळासाहेबांचा जय महाराष्ट्र. मी
मी अमित वैशाली विलासराव देशमुख विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
श्री असलम शेख आणि त्यानंतर डॉक्टर तानाजी सावंत.
साहेबां, ठीक आहे ना? तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद, धन्यवाद.